श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, ज्यांनी तुला हरवण्याचा प्रयत्न केला आहे तो प्रयत्न मी माझ्या आशीर्वादाने असफल ठरवला आहे. तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर पुढील काही मिनिटे आणि पुढील काही दिवस तुझ्यासाठी सर्व काही शुभ घेऊन येत आहे. तुझ्या मनातील त्या वेदना, दुःख आणि त्रासांना संपवणारे आशीर्वाद चमत्कार ठरतील आणि तू जीवनात, आयुष्यात पुढे जाशील. मला माहीत आहे की कोणी आहे जे तुझ्यासाठी माझ्याकडे वारंवार प्रार्थना करते आणि तू पुढे जावा, तू यशस्वी व्हावा म्हणून माझ्याकडे निरंतर तुझ्यासाठी यश, आनंद आणि प्रगतीची आस्था ठेवते. होय, ते सर्व काही मिळणार आहे, कारण तुमचे नाते घट्ट होणार आहे. तुमच्या नात्यातील गोडवा, प्रेम अधिक वाढवल्या जाणार आहेत. कुणीतरी तुमच्या मागे सतत उभे आहे जे तुम्हाला प्रोत्साहन करतात, तुम्हाला प्रत्येक कार्यात मदत करू इच्छितात आणि तुम्ही पुढे जावे यासाठी देवाची प्रार्थना करतात. जर तुम्हीही असे नाते प्राप्त केले आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण ही नाती तुमच्यासोबत तेव्हा जोडली आहेत जेव्हा तुम्ही परमेश्वराचे ध्यान केले आहे, नामस्मरण केले आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही मी अंधारात जाऊ देत नाही. त्याच्यासाठी त्याच्या आयुष्यात मी माझा दिव्य प्रकाश पाठवून त्याला जीवनात स्थिर करतो, त्याच्या त्या नात्यांना घट्ट करतो ज्याची त्याला आवश्यकता आहे, ज्यापासून तो वेगळा होऊ इच्छित नाही. तुम्ही जर आज चिंतित असाल, काही भय तुम्हाला व्याप्त करत असेल तर आज या संदेशाच्या द्वारा मी तुम्हाला त्या भयातून मुक्तता प्रदान करणार आहे, कारण तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे चमत्काराने येतील. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण केल्या जातील. फक्त संयम आणि विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी जे काही देणार आहेत त्यात तुमच्यासाठी भरघोस यश आणि आनंद असेल.
देव म्हणतात, बाळा, मनाने हरू नकोस, तर विजयी होण्यासाठी तयार हो, कारण मी लवकरच तुला विजयाने भरणार आहे आणि तुम्ही मागितलेले ते सर्व काही मिळणार आहे. तुमच्या घरी तुम्ही मला प्रस्थापित केले आहे. आता निश्चिंत राहा, कारण मी तुमचा प्रत्येक नमस्कार स्वीकार करतो. तुम्ही मागितलेली प्रत्येक इच्छा जी चांगली आहे तुमच्यासाठी ती पूर्ण करतो. तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्या सर्व काही चिंता दूर करतो. तुला आशीर्वादित बाळ घोषित करतो, कारण तू आजपर्यंत ज्या भयाने व्याप्त होतास त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुझ्यासाठी तुझ्या आयुष्याला एक नवीन वळण देणार आहे. त्या वळणावर चालण्यासाठी तू सज्ज आहेस? जर सज्ज असशील तर आत्ताच होय म्हणून त्याचा स्वीकार कर. बाळा, मला तुला कधीही अशा ठिकाणी पोहोचवायचे नाही जिथे तुझा कधी अपमान होईल किंवा जिथे तुला खाली पाहण्यात येईल. काही लोक वारंवार तुझ्यासाठी काहीतरी अशा गोष्टी कट कारस्थान रचत आहे ज्यामुळे तुझ्यासाठी ती परिस्थिती निर्माण व्हावी आणि तुला मग त्या ठिकाणी अशा गोष्टींचा भास व्हावा की तू कमी आहेस. म्हणूनच मी तुला अशा ठिकाणी जाण्यापासून थांबवतो. तू जर या दिवसांमध्ये माझी प्रार्थना याच गोष्टीसाठी करत आहे की मला मान सन्मान मिळावा, योग्य ते तुमचे मार्गदर्शन मिळावे, तर होय, माझे मार्गदर्शन तुला निरंतर मिळत राहील, कारण तू निवडक बाळ आहेस. तुझ्यापर्यंतच हा संदेश आला आहे, कारण तो मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. तू जर त्याचा शेवटपर्यंत स्वीकार करशील तर तुझ्या आयुष्यात अद्भुत काहीतरी घडणार आहे, जे तुमच्या विचारांच्याही पलीकडे तुम्हाला आशीर्वादित करणारे असेल. कधीकधी गोंधळातून बाहेर पडत असताना काही वेळ लागू शकतो, पण तुमच्या मनातील गोंधळ अगदी हा संदेश ऐकत असताना संपणार आहे. बाळा, स्वामी माऊलींचा आशीर्वाद सतत तुझ्या सोबत आहे आणि तू जिथे पावले देतोस त्या त्या ठिकाणी तुला आधीच देवाने आशीर्वादित केले आहे. म्हणूनच तू त्या ठिकाणी पोहोचू शकतोस, कारण तुझ्या मनातील त्या इच्छा पूर्ण व्हाव्या या तुझ्या मनातील सर्व काही गोष्टींना मी पाहतो. काही लोक तुला वारंवार त्रास देत असतील, तुझ्या कार्यात अडथळे बनून येत असतील, कारण ते त्यांचे कार्य आहे, त्यांना ते करू द्या, कारण त्यापासून तुला काहीही हानी होणार नाही हे आज मी तुला सांगून देतो, कारण तू माझा आशीर्वादित बाळ घोषित आहेस. होय बाळा, तुला उंच उठण्यासाठी आणि तुला खूप काही प्रगतीसाठी मी निवडले आहे. पुढील काळ तुझ्यासाठी उत्तम येत आहे. जर तुम्ही तुमच्या प्रगतीसाठी प्रश्नांकित आहात तर आजच हा संदेश तुमच्यापुढे का आला आणि तुम्ही तो का ऐकत आहात याचा विचार करा, कारण तुमच्या मनातील सर्व काही गोंधळाला शांत करण्यासाठी मी तुमची निवड करून हा संदेश तुम्हाला देत आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत. हा संदेश संपूर्ण ऐकून घे, कारण तुझ्यातील ते सगळं काही नकारात्मक मी काढून टाकणार आहे. तुला अनेक जबाबदाऱ्या आहेत. कुटुंबाची काही अशी जबाबदारी आहे ज्यामुळे तुझ्या मनात अनेक प्रश्न आहेत. ते सर्व काही योग्य वेळेवर सोडवल्याही जातील. कुटुंबातील काही ताण, तणाव आणि संघर्षांना घेऊन तुम्ही विचारात आहात की ही परिस्थिती कधी बदलेल, यातून बाहेर पडण्याचे मार्ग स्वामी कधी देतील. तर होय, तुम्ही लवकरच त्यातून बाहेर पडणार आहात. तुमच्यासाठी योग्य मार्ग देव पाठवत आहे. जर तुझा दैवी शक्तीवर, माझ्या शक्तीवर विश्वास आहे तर आत्ताच होय म्हणून स्वीकार कर, कारण माझी शक्ती अफाट आणि अनंत आहे. जेव्हा तुम्ही काही मागता तेव्हा तुमच्यासाठी आशीर्वाद येतात, चमत्कार घडतात. विश्वास ठेवा, कारण विश्वासाशिवाय दुसरं काहीही जगात या सत्य नाही. तुम्ही विश्वास केला की तुमच्यासोबत सकारात्मक गोष्टी घडू लागतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. जिथपर्यंत तुमचा विश्वास बसणार नाही की मी तुमच्यासाठी अशक्य गोष्टी शक्य करू शकतो, तिथपर्यंत तुम्हाला अनुभव येणेही शक्य नाही. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला माझी मदत हवी आहे का? जर हवी असेल तर आत्ताच होय स्वामी, मला तुमची मदत हवी आहे टाईप कर. कधीकधी वेदना, दुःख आणि संघर्षापासून दूर जाण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करता, झगडता, पण ते करू नका, कारण आपोआप ते सर्व काही हळूहळू परिवर्तित होईल. ते एका आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्हीच एक दिवस इतक्या सुखांनी भराल की तुम्ही देवाकडे येऊन ते आदराने सांगाल की होय देवा, तुम्ही माझे संघर्ष संपवले, तुम्ही मला आनंद दिला आणि तुम्हीच माझे ते कार्य पूर्ण केले.
जर तुम्हाला हा आनंद प्राप्त करायचा आहे तर हा आशीर्वादरूपी संदेश स्वीकार करा. मनपूर्वक तुम्ही स्वीकार केल्यास तुमच्या मनातील भीती, भय नाहीसे होईल आणि तुम्ही पुढे जाण्यास तयार व्हाल. कारण तुम्हाला पुढे नेण्यासाठी, तुम्हाला तयार करण्यासाठी हा संदेश देण्यात येत आहे. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे हे भाग्याचे लक्षण आहे. तुमच्यासाठी नकारात्मक ऊर्जा नष्ट केल्या जात आहे, सकारात्मकता तुमच्यासाठी उघडल्या जात आहे. जेव्हा कधी तुमच्या मनातून ते सर्व काही निघून जाईल की तुम्ही त्रासात आहात, तुम्ही खूप काही वेदनेत आहात, त्या क्षणाला हा संदेश ऐकत असाल तेव्हा तुमच्याजवळून ते सर्व काही नकारात्मक संपवल्या जाईल. तुम्ही उच्च स्तरावर जाऊ लागाल, तुम्हाला तो आनंद मिळू लागेल, कारण देवाने तुमची निवड केली आहे. तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देवाने तुमची निवड केली आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. देव तुम्हाला आनंदाने भरतात, तुमच्या गरजा सर्व काही परिपूर्ण करतात. तुमची आर्थिक परिस्थिती जर तुम्हाला वाईट वाटत असेल तर देव आता तुमच्यासाठी असे मार्ग देणार आहेत ज्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. कधीकधी प्रतीक्षेचे फळ अत्यंत शुभ असते, म्हणून तुमची प्रतीक्षा संपवण्यात लवकरच येणार आहे. स्वामी माऊलीचे नाम जप करत राहा. स्वामी माऊलींच्या दिव्य आणि पावन चरणावर आपली नजर ठेवा, कारण स्वामी माऊली तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा जाणतात आणि ती तुमच्यासाठी कोणती इच्छा योग्य आहे ती पूर्ण करणारे आशीर्वादही प्रदान करतात. स्वामी माऊली कधीही तुमच्यासाठी अहिताचे पाठवणार नाहीत, मग ते संदेश असोत की तुमच्या भाग्यातील काही गोष्टी. जर तुमचाही विश्वास संपूर्ण स्वामी शक्तीवर आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही गोष्टींमध्ये तुम्हाला जे चांगलं आहे ते निवडून देवोत, तुम्हाला मार्गदर्शन करोत आणि तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आरोग्य देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree swami Samarth.
Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.